शिरपूर शहर पोलिसांची यशस्वी कारवाई. 50,000 रुपये किमतीची चोरलेली मोटरसायकल 24 तासात हस्तगत, एक सराईत आरोपी अटकेत. मनोहर दत्तात्रय कोळी, वय 30 वर्ष, व्यवसाय सायबर कॅफे, राहणार अर्थे खुर्द, तालुका शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती की दिनांक 7 जून 2025 रोजी त्यांच्या ताब्यातील 50,000 रुपये किमतीची होंडा CB shine क्रमांक MH 18 BB 5526 motorcycle Gujarati complex समोरून अज्ञात चोरट्याने चोरून नेली. पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय करण्यात आले. दिनांक 8 जून रोजी बकरी ईद निमित्त पेट्रोलिंग करत असताना संशयास्पद हालचाली करणारा इसम काळ्या रंगाच्या विना नंबरच्या CB shine मोटरसायकलवर फिरताना दिसून आला. त्याचे नाव अर्शद शेख हनीफ शेख, वय 24 वर्ष, राहणार लाला सरदार नगर, देवपूर, धुळे असे असून त्याच्याकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. मोटरसायकलवरील चेसिस व इंजिन क्रमांक तपासल्यानंतर ती चोरीची असल्याची खात्री झाली आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपीवर देवपूर पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचे 2, साध्या चोरीचे 1, घरफोडीचे 2 आणि मारामारीचा 1 अशा एकूण 6 गुन्ह्यांची नोंद आहे. तो सराईत गुन्हेगार असून सध्या पोलीस कोठडीत आहे. दिनांक 10 जून 2025 पर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी मंजूर केली असून पुढील तपास police head constable Rajendra Rokade करीत आहेत. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाचे राजेंद्र रोकडे, रवींद्र आखडमल, विनोद आखडमल, योगेश दाभाडे, गोविंद कोळी, भटू साळुंके, प्रशांत पवार, मनोज महाजन, मनोज दाभाडे, सचिन वाघ, आरिफ तडवी, सोमा ठाकरे, उमेश पवार तसेच होमगार्ड्स मिथुन पवार, राम भील, सुनील पावरा यांनी मोलाचे योगदान दिले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, शिरपूर, धुळे.